खरोखर या भाऊंना, या दादाला आज जाऊन 11 दिवस झाले, 11वा दिवस. खरोखर जीवानं शिवानं भेटणं त्याला मृत्यू म्हणतात. जीवानं शिवाला भेटायला जायचं आहे आणि आपण त्याच मृत्यूला घाबरत असतो. ही लोकाची यात्रा संपूर्ण परलोकात जायचं आहे भगवंताला भेटीसाठी आणि त्याच गोष्टीसाठी आपण घाबरत असतो. आयुष्य हे असंच असं धावपळीचं, कुठेतरी गुंतणारं, कुठेतरी धावपळणारं आणि ह्या अशा आयुष्यामध्ये भगवंताचं कार्य करत असताना, भगवंताचं काम करत असताना कधीतरी भगवंताच्या स्वाधीन व्हायचं असतं. मृत्यू ज्या वेळेला माणसाला येतो त्यावेळेला खरोखर बऱ्याचशा यातना सहन कराव्या लागतात आणि त्या यातना भोगून आपल्याला भगवंताला हिशोब देण्यासाठी जायचं असतो. कर्म आपण जे करतो नाही का, आयुष्यभरामध्ये सोनं, धन, संपत्ती, जमीन, जायदाद हे सगळं काही कमवतो आपण, पण हिशोब देण्यासाठी ज्यावेळेला भगवंताला जातो, गीतेमध्ये सुद्धा सांगितलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. जे पण कर्म करू आपण ते कर्मच फक्त आपल्या जोडीला येणार आहेत, बाकी काहीही आपल्या जोडीला येऊ शकत नाहीये. आयुष्यभरामध्ये जे पण कमवलेली धनसंपत्ती आहे ना, ती सुद्धा सोडून जायची आहे. आपली मुलं, आपली बाळ, त्याच्यानंतर असलेले आई वडील यांना सगळ्यांना सोडून आज हा दादा आपल्यातून निघून गेला. खरोखर त्या दादाला भगवंताचरणी चांगली जागा मिळो हीच भगवंताचरणी प्रार्थना करू शकतो. कारण अनेक मागणं नाही देवा, पोटापुरता दे, ही उक्तीप्रमाणे ज्या वेळेला आपण जीवन जगत असतो ना, की देवा कमवता कमवता का होईना, पण कधीतरी मला हा जो शरीर आहे तो शरीर मला या मातीमध्येच भेटायचं आहे, या मातीलाच स्वाधीन करायचं आहे. पण जो आत्मा आहे तो आत्मा फिरकतच असतो, तो भटकत असतो. हा आत्मा आपल्यामध्येच कुठेतरी वावरत असतो. ज्या वेळेला आपण दशपिंड म्हणतो ना, ही 13व्या दिवसाची माळ असते, ती माळ ज्या वेळेला आपण तोडतो त्यावेळेला तो आत्मा आपल्यातून निघून जातो. कारण प्रत्येक दिवशी आपण पिंडदान करायला पाहिजे आणि पिंडदान एवढ्यासाठीच असतं की पिंडदान केल्यानंतर माणसाच्या आत्म्याला शांती मिळते. आणि पिंडदानाचं एवढं महत्त्व आहे की प्रत्येक दिवशी आपण पिंडदान केल्यानंतर, भटजी आपल्याला म्हणतात की एकच दिवस फक्त पिंडदान करा, पण प्रत्येक दिवशी पिंडदान करायचं असतं. आणि त्या 13 दिवसामध्ये पिंडदान केल्यानंतर त्या आत्म्याला भगवंताच्या ज्या रस्त्यावर जे पण आपल्याला हे येणार आहेत, काटे येवोत किंवा इतर काही संकट येवोत, ती तो भवसागर पार करून जाणार आहे. ही आत्म्याची आणि भगवंताची ही दोघांची सांगड असते आणि सांगड बांधण्यासाठी भगवंताच्या भेटीसाठी आपल्याला तिथे जायचं आहे. हीच भूमिका घेऊन ज्यावेळी आपण कर्म करू तीच कर्म आपल्या जोडीला येणार, बाकी काहीही कमवलेले धनसंपत्ती पुन्हा मी सांगतोय की ती जोडीला येत नाहीये.
मग आयुष्यात आनंदी सुखदायक जीवन जगायचं असेल ना, तर भगवंताच्या सानिध्यात भगवंताच्या कार्याशी एकनिष्ठ राहणं हेच महत्त्वाचं आहे आणि भगवंताच्या कार्यामध्येच आपलं जीवन घालवणं हेच महत्त्वाची भूमिका आहे. म्हणून जीवन जगता जगता नामस्मरण सुद्धा भगवंताचं झालं गेलं पाहिजे, हेच आपल्या आयुष्यात व्हावं, हीच भूमिका साकारून आपण या माऊलींना आज वंदन करूया. खरोखर आपल्यातनं खूप कमी वयातनं आपल्यातनं हे माऊली निघून गेलेले आहे आणि खूप आठवणी आपल्यामध्ये सोडून गेलेले आहे. म्हणून या माऊलींना फक्त भगवंताचरणी चांगली जागा मिळो हीच आपण प्रार्थना करू शकतोय, इतर काहीच सांगू शकत नाहीये. एवढं खरोखर धन्यवाद की आमचे जे भाऊजी आहेत विश्वनाथजी पाटील भोईर, त्यांनी आम्हाला इथं भजनरूपी सेवा जी आम्हाला उपलब्ध करून दिली, त्यांचं मनापासून आभार मानतो. तसेच आमचे बुवा यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. धन्यवाद. मी पुढील भजनास सुरुवात करतो.
हॉल हॉल हॉल.
टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती हो, टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती.
टाळ मृदुंग गरजते, टाळ मृदुंग गरजते,
ओ
टाळ मृदुंग गरजते, टाळ मृदुंग गरजते, माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती.
टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती.
हो टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती.
माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती.
गला वैजयंती माला, गला वैजयंती माला,
गला वैजयंती माला, गला वैजयंती माला,
गला वैजयंती माला. काणी कुंडल शोभती, काणी कुंडल शोभती,
काणी कुंडल शोभती, काणी कुंडल शोभती,
काणी कुंडल शोभती, काणी कुंडल शोभती,
काणी कुंडल शोभती, काणी कुंडल शोभती.
टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती, हो टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती.
माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती.
येतील जेव्हा वारकरी, येतील जेव्हा वारकरी,
येतील जेव्हा वारकरी, येतील जेव्हा वारकरी.
दुमदुमली पंढरी माझी, दुमदुमली पंढरी,
दुमदुमली पंढरी माझी, दुमदुमली पंढरी,
दुमदुमली पंढरी माझी, दुमदुमली पंढरी,
माझी दुमदुमली पंढरी, माझी दुमदुमली पंढरी.
टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती, हो टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती.
माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती.
स्नेह भावाने गुण गाती, स्नेह भावाने गुण गाती.
स्नेह भावाने गुण गाती, स्नेह भावाने गुण गाती.
नाम करीतो आरती, नाम करीतो आरती.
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 टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती, हो टाळ मृदुंग गरजती, टाळ मृदुंग गरजती.
माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती, माझ्या विठ्ठलाची कीर्ती.
विठ्ठलाची कीर्ती.